Shri Vinayak Suzuki Kudal Rakshabandhan special offer, loan आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. एकशे पन्नास सीसी मोटरसायकलवर पाच हजार रुपये, दोनशे पन्नास सीसी जिक्सर मोटरसायकलवर सात हजार रुपये, दोनशे पन्नास सीसी व्हीस्ट्रोम मोटरसायकलवर पाच हजार एक्सचेंज बोनस. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील डोंगरालगत असलेल्या विलास हडकर यांच्या घराच्या लगत असलेल्या डोंगराचा काही भाग खचला आहे. तसंच हडकर यांच्या घरापर्यंत डोंगरातील माती आली आहे. डोंगर खचण्याच्या या घटनेमुळे हडकर कुटुंबीय भयभीत झाले आहेत. याची प्रशासनानं दखल घेत हडकर कुटुंबाला घरातून सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केल्यानं हडकर कुटुंब शेजारच्या घरी स्थलांतरित झाले आहेत. मात्र प्रशासनानं आपल्याच डोंगर खचल्याच्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधून द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी घर बांधण्यास आर्थिक मदत करावी अशी मागणी हडकर कुटुंबानं केली आहे.
घसरत आलं आहे, माती खाली येते आहे, झाडं पडतात, माती आली, पाणी येत आहे बुतू आतमध्ये घरामध्ये, घराला धोका. आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो. अधिकारी आले होते हो, येऊन जातात, बघतात, मदत ना अजून जाहीर केली, काय काय बोलले नाही. आमचं घर वगैरे बांधून दिलं तर चालेल, राहणार कुठे आम्ही? हे घराला धोका आहे, करणार का आता? इलाज नाही त्याला.
दिवसापूर्वी भरपूर पाऊस लागला, त्यामुळे हे आमचा डोंगर संपूर्ण घसरत आला. त्यामुळे आमच्या घरात संपूर्ण पाणी घासारला, मान पाणी मिनी सर्व येतात, सर्व तहसीलदार सर्व येऊन गेले ग्रामपंचायतीत लोक. आणि आता आमच्या घराला धोका. आम्हाला फक्त काय सांगितलं, घर खाली करा. घर खाली केल्यानंतर आम्ही दुसऱ्याच्या घरी राहतो. आता आमच्या गणपती येता काय येता, ही पुढची सोय आम्ही सर्वांनी करायची अशी आमची विनंती.
तो येऊन माती हळूहळू पडली आणि ती जा सायटीक झाडं होती ती कुपरान प याच्यावर पडली, पडायला लागली. आज एक, नंतर पंधरा मिनिटांनी एक, दोन तासांनी एक, असं त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं इथे. शासनाचे अधिकारी आले होते, तहसीलदार, प्रांत, ग्रामपंचायतीचे आले होते. मागणी म्हणजे आता मग घराला धोका असल्यामुळे घरा सुरक्षित काहीतरी वगैरे बांधून दिलं तर बरं होईल, भिंत वगैरे अशी कॉन्क्रीटची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.